तू नेडू जा.
नर्मदे हर. हा आपला धावडीपाडा आश्रम भाबरी आणि नानभाई आपल्या नर्मदामाई देवराला लावण्यासाठी जाळी घेऊन येतोय. ही जाळी बऱ्यापैकी जड असते, पन्नास एक किलो वजन यायचं. आणि हे सगळे आपले भाबरीचे ग्रामस्थ. रुमाल दादा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर.
काय खातलो रा?
नर्मदे हर.
नर्मदे हर. तू काय खातलो रा हे दीपा?
मी काय नाही, विमल खाणे बाजरी.
हा काय? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, बाबरीतले बिमल न सोडणारी जी मुलं आहेत त्याच्यामध्ये आमचा हा दीपक एक आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही जाळी पूर्ण मारलेली आहे. ही जाळी संपूर्ण
हे धावडी पाडाच्या आश्रम मधला.
अशी जाळी मारलेली. हा परिक्रमा मार्ग आहे आणि समोर खापरमाळचा आश्रम आहे. संपूर्ण डोंगराला आपण अशा पद्धतीने जाळी घातलेली आणि नळाने आपण जी खाली विहीर घेतली त्याने या नळाने आपलं पाणी या खड्ड्यामध्ये तिथं आपण टाकी करणार आहे आणि इथून सगळ्या झाडांना पाणी जाईल अशी व्यवस्था आपण केलेली. ही आपली देवराई आहे. देवराईची झाडं आपल्याला दिसतील. आता पावसामुळे इथं गवत माजलं आहे, परंतु देवराईची झाडं चांगल्या स्थितीमध्ये आहेत. आपण बघू शकता माती ओली आहे आणि ही झाडं चांगली आलेली आहेत. नर्मदे हर.